नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर. मित्रांनो, यांच्या नियोजनात बदल झालेला आहे. कालच मित्रांनो, मी एक व्हिडिओ टाकली होती की सर्जा आणि सुंदर ही घरचीच गाडी पळणार आहे. पण मित्रांनो, आज नियोजन चेंज झालेलं आहे. म्हणजेच काय झालं तर मित्रांनो, आपला जो वेगाचा बादशाह सुंदर आहे तो सुंदर उद्या पळणार नाही. सोळा तारखेच्या मैदानात आपला दुसरा किंग सुंदर पलताना दिसणार आहे. त्यामुळे उद्या जे मैदान होणार आहे, पंधरा तारखेच्या मैदानात एक जे मैदान आहे तरडोलीला, दुसरं मैदान आहे हिंगणगावला. तर या दोन मैदानापैकी एका मैदानात आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, हे असं नियोजन चेंज झालेलं आहे. म्हणजेच काय, सर्जा उद्याच्या मैदानात पलताना दिसणार आणि सुंदर परवाच्या मैदानात पलताना दिसणार. मग उद्याच्या मैदानात सर्जा पळणार आहे तर त्याचा पायरा कोणासोबत असणार आहे, हीच आपण व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या वार बुधवार, दिनांक पंधरा मे रोजी दोन ठिकाणी मैदान आहेत, एक हिंगणगावला आणि एक तरडोलीला. तर या दोन्ही मैदानापैकी एका मैदानात आपल्याला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे नांदेड सिटीचा भारत, म्हणजे तो घरचाच साथ झाला, तो विठ्ठल नानांकडेच असायचा. असा हा भारत आणि सर्जा ही एक प्रकारे घरचीच गाडी उद्याच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, भारत सुद्धा चांगलाच पळणारा वासरू आहे आणि हा आपला हिंदकेसरी सर्जा ही जोडी उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पण मैदान कोणतं ते अजूनपर्यंत मला कन्फर्म माहिती नाही, तरडोली की हिंगणगाव. तरी पण सर्जा आणि नांदेड सिटीचा भारत ही जोडी मित्रांनो कन्फर्म उद्या पळणार आहे. आणि आपला दुसरा किंग सुंदर परवाच्या मैदानात पळणार आहे. तो दुसरा किंग सुंदरचा पायरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ उद्या नक्कीच शंभर टक्के आणि खात्रीशीर घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो.